हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे हरतालिकेचा आदला दिवस आणि सोमवार आहे. चला, सकाळ झाली आणि मुलांचा टिफिन, नाश्ता, कारण की आज मला सगळं एकटीलाच करायचं होतं. मिस्टर कामानिमित्त सकाळीच बाहेर गेले होते, म्हणून मग त्यांचं जरा माझी धावपळ चालली होती. आणि कधीतरी ना मुलांचंही ऐकावं लागतं. त्यांचं असं म्हणणं असतं की कधीतरी तू नाश्त्याला मॅगी बनवत जा, कधीतरी छान काहीतरी बनवत जा. मोस्टली आम्ही दूधपोळी, चहापोळी किंवा ओट्स असं हेल्दी सकाळचा नाश्ता असतो. आणि इकडे मला ना टिफिनला अनुसाठी भेंडीची भाजीही करायची होती. मॅगी बनवायची तरीही ती दोन टाईपमध्ये, एकाला पाहिजे मसाल्याची, एकाला एकदम साधी. आणि मग त्यामुळे दोन मुलं ज्यांच्या घरात आहे ना त्यांनाही असं प्रत्येकाचं मन जपावं लागतं. म्हटलं चला आता सगळंच बनवते, म्हणजे माझंही झटपट काम होईल. मॅगी बनवून नाश्ता पटकन रेडी होतो आहे आणि इकडे भेंडीची भाजी आणि पोळी अनुसाठी बनवते. तर इकडे भेंडीची भाजी टाकली आहे आणि मसाला मॅगीमध्ये ना मला कांदा, टोमॅटो हे सगळं घालायचं होतं, तर ते करून घेते. आणि त्यानंतर आज मला शिवांशला सोडवायला जायचं आहे, गणपतीचं decoration करायचं आहे, अशा बऱ्याच गोष्टी करायच्या बाकी होत्या. नाहीतर मग त्यांचे बाबा शिवांशला सोडून देतात आणि अनुचंही रेडी करतात, म्हणून मग सकाळची माझी निवांत असते. पण आज मला भरपूर अशी घाई झालेली होती, त्याचबरोबर व्हिडिओ एडिटिंग वगैरे या सगळ्याही गोष्टी बाकी होत्या. चला, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ना पुढे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघा. मस्त असं decoration केलेलं आहे. तर बघू शकता दोन प्रकारच्या मॅगी झाल्या आणि आता यांना खायला बसवते.
शिवांश, खाऊन घे ना.
दोघंही स्कूलसाठी रेडी झालेले आहे आणि ना हॉलची थोडी कॉटची जागा बदलली तर हॉल सगळा रिकामा रिकामा दिसतोय.
आणू धर तुझं. दोघांनी बसा पटकन. त्याला आवडते ती.
शिवांशचं असं आहे, त्याला आवडत नाही म्हणून तो लगेच दुसऱ्यांना नावं ठेवतो.
येऊ का आणि दादाला बाय कर.
बाय.
बाय.
मला नाही करायचं.
इथे मी शिवांशला स्कूलमध्ये सोडून आले. तो बालवाडीत जातो त्यामुळे जवळ आहे आणि सोडून आले. अनुला वेळ होता आणि त्याचं असं म्हणणं होतं की त्याला आज स्कूलला जायचीच इच्छा नव्हती, का तर तू सगळं decoration एकटीच करून घेशील आणि मग मला काहीच करायला ठेवणार नाही. म्हणून म्हटलं चल बाबा तू आहे तर तोपर्यंत जितकं होईल तितकं आपण करूया, तू स्कूलवरनं आल्यानंतर बाकीच्या गोष्टी करूया. कारण की प्रत्येक मुलाला खूप इच्छा असते की आपणही काहीतरी करावं आणि चला त्यांना आवडते म्हणून त्यांच्यासोबत केलं ना की आणखी चांगल्या गोष्टी त्यांनाही शिकायला मिळतात, काही त्यांच्याकडे आयडिया असतील तर त्या आपल्यालाही मिळतात. आणि ना प्रत्येक वर्षी मी जसं फुलांचं आपलं कसं नॉर्मल असतं, साडी लावा, कपडे लावा किंवा एखादी फुलांची माळ लावा, काहीतरी लावा आणि decoration इझी करून घेतो. पण त्याचं तसं नव्हतं, दरवेळेस तू फुलं लावते, माळा लावते, काहीतरी युनिक कर, यावेळेस वेगळं. म्हणून त्याच्या इच्छेसाठी आणि त्याची आवड होती म्हणून तो बोलला मी तुला सगळी हेल्प करेल, पण आपण आज यावर्षी काहीतरी वेगळं करूया, म्हणून हे असं करायचं ठरवलं. आता आमच्याकडे टेबल नाही आहे म्हणून कॅरेटचा छान टेबल इथे पहिले बनवून घेतला आणि जे काही बनवायचं होतं ते तुमच्यासोबत शेअर करते आणि लास्टला तर तुम्हाला कळेलच नक्की कसली थीम आहे काय वगैरे. पण तो होता ना त्याच्यामुळे ते करून घेतलं त्याच्यासोबत. आणि आता तो स्कूलला जरी गेला ना तरी मला हे काम पूर्ण करावंच लागणार आहे, कारण की उद्या हरतालिका, आपले उद्या भरपूर असं म्हणजे दिवसभर आपला उपवास असतो, पूजा असते, पूजा असली त्या दिवशी घरामध्ये क्लिनिंग असते, प्रत्येकाचा स्वयंपाक वेगळा, पुन्हा उरलेलं काही decoration करायचं असतं, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्यामुळे मग आज काहीही करून माझं ना म्हणजे 80% तरी decoration आपलं झालं पाहिजे असं डोक्यात होतं. इथे छान मी एक झाड बनवायचा प्रयत्न करतोय आणि हे असंच बघितलेलं आहे आणि त्याचं म्हणणं होतं की असंच आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, म्हणून फर्स्ट टाईम आम्ही हे ट्राय करतो. छान कलर वगैरे देखील इथे द्यायला घेतला मी. इतकं सगळं बघून तर तुम्हाला थीम कळालीच असेल की आता मी नेमकी काय बनवते. आणि आता राहिलं साहिलं शिवांशनेही मला मदत केली. कलर करायला त्याला प्रचंड आवडतो आणि तिथे काय ब्लॅकच कलर द्यायचा होता, म्हटलं दे बाबा काहीतरी. वरती TV पण चालू होती आणि दिवसभरामध्ये घरामध्ये असं काहीतरी केलं की घर मस्त प्रसन्न राहतं आणि असंही आम्हाला झोप येत नाही, मग आमचा काहीतरी उद्योग चालूच असतात. सो आज मस्त मनासारखं करायला भेटलं होतं आणि मलाही छान वाटत होतं की चला नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं करतोय आणि त्याचाही एक आपल्याला वेगळाच आनंद असतो. पुढे आणखी काही गोष्टी आहे, सगळं जर डीपमध्ये करायला गेलं ना की ते शूट करणं ते सगळं खूप अवघड होऊन जातं. आणि त्यानंतर इथे मुलांचा खेळ चालू होता. अशा पद्धतीने सगळं काही घरात वातावरण होतं. आता दिवसभर सगळं काही केलं आहे, पण मग घरातली भांडी, घरातल्या सगळ्या गोष्टी तशाच पडून राहिलेल्या होत्या.
झाला अभ्यास?
त्यामुळे पहिल्यांदा आम्ही ना थोडासा चहा पाणी झाला. सगळ्यात पहिले भांडी घासली जी दुपारच्या जेवणापासून पडलेली होती आणि म्हटलं चला हातासरशी लगेच स्वयंपाक करून घेऊया. या ठिकाणी मटकीची भाजी बनवायला घेतली. पण आहे ना इतकं सगळं करताना उद्या हरतालिका आहे आणि मला थोडंसं क्लीनअप करायचं होतं. आपल्यालाही स्वतःला स्वतःसाठी वेळ हवा. आता पूजा म्हटल्यावरती थोडंसं नटणं वगैरे, सजणं, तयारी होणं, छान साडी वगैरे घालायची, या सगळ्या गोष्टी येतातच. तर मला स्वतःसाठी वेळ तर पार्लरमध्ये तर मी काही गेलेच नव्हते, पण म्हटलं घरीच काहीतरी क्लीनअप करूया. त्यासाठी मी स्क्रब वगैरे आणला होता आणि एक मास्क होता जो की मला अप्लाय करायचा, पण दिवसभरामध्ये मी विसरून गेले की हे मला करायचंच होतं. आणि नंतर जेव्हा संध्याकाळ झाली, सगळं काही केलं, त्यावेळेस मला जे काही ते स्क्रब आणि ते दिसलं. नंतर म्हटलं चला हे काम आपलं राहिलेलं आहे आणि ते काही करून आपल्याला करायचं आहे. जेवण बनवताना इतक्या वेळा मी इथे आले आणि इतक्या वेळा हे लावून बघते हे कसं दिसतंय कसं नाही, आणि अनुला इथे विचारत होते. आणि आमच्या घरात इतके दोघांचे भांडणं होतं की दोघांना असं एकाला इकडे आणि एकाला या बाजूला बसवलं आहे की जेणेकरून दोघंही एकमेकांजवळ जाणार नाही. आणि इथे मस्त असं माझं चाललं होतं की जमतंय का आपल्याला, जे करतोय ते चांगलं दिसतंय का. तर
जय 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 Swami Samarth, जय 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 Swami Samarth. ओम नमः शिवाय.
इकडे मी मटकीची भाजी, भात आणि चपातीचं पीठही मळून ठेवलं होतं आणि चपाती बनवायला वेळ होता म्हणून म्हटलं चला तोपर्यंत आपला जो स्क्रब आहे तो करून घेऊया. मुलांचा इथे अभ्यास चालू होता आणि त्यांचंही चाललं होतं की काय करावं, काय करते मम्मा असं. पण त्यांना सांगितलं चला उद्या पूजा आहे आणि त्यामुळे मला छान असं गोरं व्हायचं आहे, त्यामुळे ते मला हसत होते. पण आता काय करणार ना, आपल्याला वेळ नव्हता आणि त्यामुळे वेळ तर काढायलाच हवा कसा का होईना. आपण स्वतः इतकं जर सगळं करत आहोत घरातल्यांसाठी आणि इतक्या सगळ्या गोष्टी, तर स्वतःसाठीही वेळ काढायला हवा. आणि अगदी 5 मिनटं लागतात, जास्त काही लागत नाही. पण तो स्क्रब केल्याने एवढं मस्त वाटत होतं ना, अगदी सगळा दिवसभराचा थकवा निघून गेल्यासारखा आणि स्वतःला खूप छान फील होतं. त्यामुळे ना महिन्यातून 2 महिन्यातून एकदा करायला काही हरकत नाही आहे. आणि असंही का मी अजिबात पार्लरला कधी जात नाही, आयब्रोज मला येत नाही, त्यामुळे मी तितकी गोष्ट आहे की ते पार्लरमध्ये करते. आणि बाकी सगळ्या काही गोष्टी ज्या तुमच्यासोबत मी शेअर करत असते की घरीच करते. आणि स्वतःला स्वतःसाठी वेळ देणं हे आलंच पाहिजे आणि स्वतःला स्पेशल फील करण्यासाठी ना या गोष्टी तो वेळात वेळ काढून का होईना करायलाच हव्या, ज्या मी नेहमीच करते. आणि हो, दरवेळेस मी मेहंदी वगैरे असं सगळं काढायला मला आवडतं, पण यावेळेस अजिबातच टाईमच नव्हता म्हणण्यापेक्षा कोण पण आणलेला नव्हता, मी विसरून गेले हे सगळं decorationच्या यामध्ये.
आणि ज्या वेळेस आहे ना मिस्टर घरी नसले किंवा त्यांच्या काही कामानिमित्त जर ते लवकर बाहेर गेले ना की पूर्ण दिवसभर माझी गडबड होते, कारण की सवय झाली की एकदा मग असंच होतं, आपण त्यांच्यावरती अवलंबून राहतो. जसं की मुलांना नेऊन सोडणं, आणणं, काही गोष्टी बघणं आणि सगळं आज मला एकटीला हँडल करायचं होतं. त्यामुळे माझी बरीच अशी गोष्ट आहे ना पुढे मागे होत होत्या. चला जे आता मस्त असा स्क्रब करून झाला, फेस वॉश करून आले आणि एवढं मस्त फील होतं आहे ना की काय सांगायचं, पार्लरला जायची पण गरज नाही आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघू शकतात, घरच्या घरी इतक्या जर गोष्टी आपल्याला छान होत आहे ना. आणि त्यानंतर एक मास्क लावायचा होता, तोही मी आता अप्लाय करते आणि त्यानंतर मास्क लावून आपण आपली घरातली कामं करू शकतो.
अजून लावतीये का बरं? एवढं एवढं का बरं घेतलं? एवढं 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 मधून.
आता मी गोरी गोरी दिसेल ना?
हो.
तुला आवडेल का गोरी मम्मा?
नाही.
मग काळी मम्मा पाहिजे का तुला?
नाही, मला हा ना रेड मम्मा पाहिजे, रेड.
मी ऑरेंज झाली आता.
मग ऑरेंज कसं आवडेल मग? आता ऑरेंज कसं का झालं? ऑरेंज ऑरेंज असेल छान. तिथं
तर अशा पद्धतीने मस्त असा हा फेस मास्क लावला गेला आणि जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत मग आपण घरातली बाकीची कामं इथे करायचीच होती. कणिक मळायचं बाकी होतं, एक कणिक मळून झाली होती, चपात्या करायच्या बाकी होत्या. पण मग म्हटलं चला अजून काहीच वेळ झालेला नाही, म्हणून मग मेथीची भाजीही बनवायला घेतली सुकी. मला मेथीची भाजी खूप आवडते आणि असंही उद्या उपवास आहे, परत ती सुकून गेली असती, म्हणून म्हटलं चला बनवूया आणि मस्त पोटभर जेवण करूया. त्यानंतर पुन्हा थोडंसं काही डेकोरेशन होतं तेही मला कंप्लीट करायचं होतं. मुलांची जेवणं, थोडासा त्यांचा अभ्यास आणि असं सगळ्या काही गोष्टी होत्या त्याही हँडल करायच्या होत्या. आणि उद्या सगळं काही जमणार नाही हे मला सगळं माहिती होतं, म्हणून मला काही करून ते डेकोरेशन आज संपवायचं आहे. आता मास्क इथे सुकतो आहे ना तोपर्यंत घरातली बरीच कामं होणार होती. मध्येच शिवांशी लुडबुड चालू होती आणि सुकल्यानंतर सगळ्यात पहिले तर मास्क लावल्यानंतर खूप जास्त आग होत होती, चेहऱ्याची डेड स्किन वगैरे सगळं काही निघून जातं. त्यानंतर हळूहळू चेहरा खूप जास्त थंड व्हायला लागला आणि हा मास्क आहे ना तो खूप असा इझिली नंतर निघतो, अजिबातही चेहऱ्याला कुठलाही त्रास इथे होत नाही. 15 रुपयाला ही एक छोटीशी पुडी मिळते.
एव्हरयूथचंच मी इथे वापरलेलं आहे, कारण की ते मला सूट होतं आणि हिमालयाचं पण मिळतं, पण मी अजून ते ट्राय केलं नाही आहे, कारण की आपल्या स्किनला काय ट्राय होतं हे एकदा केलं आपण यूज केल्यानंतरच गोष्टी आपल्याला कळतात. पण मग घरच्या घरी म्हणजे 10 रुपयाचं स्क्रब मिळतो, 15 रुपयाला हे मास्क, म्हणजे 30 रुपयामध्ये आपलं फेशियल घरी तयार होतं. मोस्टली ना मी घरी सगळं काही रेडी करत असते, जसं की ओट्सचा स्क्रब आहे किंवा आणखी काही हळद वगैरे ते पीठ पण बनवून ठेवलं आहे किंवा पंचामृतचा फेशियल आहे. पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आज माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे कधीतरी असं रेडीमेड मिळतं तेही आणून लावायला अजिबातच हरकत नाही आहे, कारण की ते आपल्याला यूजसाठीच असतं. आणि नेहमी आपण घरचे तर होममेड रेमेडीज ट्राय करतच असतो, पण घाईच्या वेळेला हे खरंच खूप उपयुक्त आहे. बाजूला दुकान आहे त्यामुळे गेले, पटकन घेऊन आले आणि इथे ट्राय करायला आज मला इझी झालं. नाही तर निवांत असले ना का मग घरच्या गोष्टी चालूच असतात. बीटरूटचा मास्क बनव, बीटरूटचं काहीतरी करून लावू फेस मास्कसाठी किंवा फेससाठी, हेअरसाठी, या सगळ्या गोष्टी. आणि केसांना छान तेल लावलेलं होतं जे की मी बनवलं. त्यानंतर मस्त अशी मटकीची उसळ रेडी झाली आणि मास्क इथे सुकला आहे, तुम्ही बघू शकतात. स्किन एकदम टाईट झाली आणि असं इझिली हा मास्क निघतो, अजिबात त्रास होत नाही. आणि एवढी स्किन मस्त झालेली होती, सॉफ्ट झालेली होती आणि मेन म्हणजे ग्लो देखील करत होती. तर चला आता मास्क वगैरे काढून घेते, छान असा फेस वॉश करते आणि छान वाटतंय, काहीतरी वेगळं अप्लाय केलं आहे आणि वेगळं लावलं आहे त्यामुळे. आणि मेन म्हणजे मला स्वतःला खूप छान आतून फ्रेश होतं तो. चला तुम्हीही मस्त अशी हरतालिकेसाठी गणपती बाप्पासाठी तयारी केली असेलच. त्यानंतर जेवण झालं आणि लास्टला पुन्हा एकदा आम्ही decoration बनवायला घेतलं. तर तुम्हाला अर्धं decoration तर आता दिसलंच आहे की नेमकी मी काय काय केलं आहे. बाकीचा सगळा व्हिडिओ बघण्यासाठी उद्याचा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती प्रेस करा, नक्की तुम्हाला येईल. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया, भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही सगळ्यांनी.